तर तुमच्याकडे आहे का असं कुक्कुटपालन आणि तुम्ही काय करता? तर चला, ह्या पिल्लांना आता मी खायला टाकतो. तर ह्यांचं खायचं जे आहे ते ह्याच्यामध्ये आम्ही ठेवलं. तर हा जो चारा हे पिल्लं खातात. मला वाटतं मी भ्यायलेत ते, पण इथं कधी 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 प्रॉब्लेम वगैरे त्यांना पिल्ल्यांना येते खातात. आणि वरच्या जर कप्प्यात बघितलं तर इथे कोंबडी बसवली आम्ही अंड्यासाठी परत. म्हणजे एकाचे कंटिन्यू पिल्ले निघत राहतात आणि एकाचे पिल्ले सतत म्हणजे अंड्यासाठी किंवा इतर ह्याच्यासाठी आम्ही वापरतो. तुम्हाला काय विचारायचं असेल तर कमेंट करून विचारा. आणि हे खालच्या कप्प्यामध्ये पिल्ले आहेत. सध्या मी शूटिंग काढायला लागलोय त्यामुळे ते प्यायलेत. तर चला, तर ही आहे जाळी कोंबड्यांची. उन्हापासून यावं म्हणून त्यांना आतमध्ये ठेवलंय. पिल्ले मोठे झाले की आम्ही त्यांना मोकळं सोडतो. आणि कालच्या व्हिडिओ तुम्हाला दाखवले की रात्री कोंबड्या वगैरे कशा साईडला बसत होत्या. तर हे शेळीपालन, सकाळ सकाळी शेळ्यांना वैरण टाकले, त्यामुळे सगळे आता चरत आहेत. वैरण म्हणजेच त्यांना कुट्टी करून टाकले. पिल्लू, तो जो पलीकडे आवाज येतोय तो रेडिओचा आवाज येतोय. या शेळीनं बघा कशी केली, जाळी तोडूनच आली. हे पिल्ले परत एवढे मोठे होतात, एवढ्या कोंबड्या ठेवून.
लोकशिक्षणाचं प्रभावी माध्यम आकाशवाणी. श्रोतेहो, आजच्या सुगम संगीताच्या कार्यक्रमात आपण अरुण दाते, रंजना जुवेकर, अपर्णा केळकर आणि अनुराधा पौडवाल यांच्या स्वरातल्या काही रचना ऐकल्या. याबरोबरच सुगम संगीताचा कार्यक्रम आता समाप्त होत आहे. आकाशवाणीचं हे पुणे केंद्र आहे. 10:25 झाली आहेत. काही स्थानिक निवेदनं आता ऐकवीत आहोत. सुरुवातीचं हे निवेदन मराठी विज्ञान परिषद यांच्याकडून आलेलं आहे. कृषी क्षेत्रात उपयुक्त आणि नाविन्यपूर्ण काम करणाऱ्या व्यक्ती अथवा संस्थेला प्रोत्साहन म्हणून मराठी विज्ञान परिषदेच्या वतीनं वसंतराव नाईक आणि बळीराजा अण्णासाहेब शिंदे हे कृषी पुरस्कार आणि ज्योती चापके पुरस्कार दर 3 वर्षांनी दिले जातात. यासाठी इच्छुकांनी दिनांक 15 मार्च 2024 पर्यंत अर्ज करायचा आहे. यामध्ये नाव, पत्ता, दूरध्वनी, ईमेल, कृषीविषयक कार्याचं सविस्तर आणि सचित्र वर्णन इत्यादी तपशिलासह पोस्ट किंवा कुरिअर अथवा ईमेलद्वारे